बाबा वेगवेगळे म्हणजे सहकारी म्हणजे विनोरी माझ्या मित्र काल आम्ही सगळेजण दिल्लीमध्ये होतो बरेच जण दिल्लीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिसऱ्यांदा एन डी एचे सरकारचे प्रमुख या देशाच्या पंतप्रधानांनी शपथ घेतली आठव्या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या आधी दिल्लीच्या ऑफिसला देखील आम्ही सगळेजण तिथे उपस्थित होतो होते सुनील टटकरजी होते धनंजय मुंडे होते अनेक तिथं सहकारी आम्ही उपस्थित होतो आणि राष्ट्रीय पातळीवर आपण त्यांच्यावर जबाबदारी युवकांची दिलेली आहे आणि ती जबाबदारी काल त्यांनी स्वीकारली आज आम्ही त्यांना तिथल्या ऑफिसला झेंडा करायला सांगितलं आज आम्हीच्या वर्धापतीनंतर तीन वाजता दुपारी शंभन दबावमध्ये आपला मेळावा आहे आज त्या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही रात्री सगळेजण उशिरा पोहोचलो तो अडीच तीन वाजता खूप मुंबईमध्ये आणि त्याच्यावेळेस त्याच्यामुळेच मींनी मला विनंती केली की तुम्ही इथं आहात तर चेतवर्धन या त्या पद्धतीनं प्रधानमंत्र्यांच्या जेतावर्धनला मी उपस्थित तिथं राहिलेलं आहे इथं सुरुवातीलाच महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्या सदस्यांना विधायकांना संसद सदस्यांना सगळ्यांना कार्यकर्ते बंधू भगिनी तमाम जनतेला मी मला पासून वर्धापन हार्दिक शुभेच्छा देतो त्याच्यामध्ये पत्रकार मित्रांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत कालच मी पत्रकार परिषद दिल्लीमध्ये घेऊन त्याच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे आता मी इथं काही बोलणार नाही दुपारी तीन वाजता मला ते काय विस्फूटपणे बोलायचं किषेडमुखांना दवामध्ये निवायची भूमिका राज्याला देशाला आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे परिस्थिती सध्या एकंदरीतच बघितल्यानंतर मध्ये आपल्याकडे दुष्काळाचं सावध होतं सुद्धा पाऊस काळ सुरू झालेला आहे हवामान खात्याचं म्हणणं आहे की मान्सून पण पोचलेला आहे काही शहरामध्ये त्याच्यातनं पाणी तुंबण्याचंही वेगवेगळे प्रकार घडलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथली बैठक इथला झेटावंदनाचा कार्यक्रम संपल्यानंतर मी मंत्रालयामध्ये जाऊन काही विधान आपल्या विभागीय आयुक्तांशी डी सीद्वारे संपर्क साधून साधारण राज्याचा आढावा आम्ही घेणार आहोत आणि त्याच्या संदर्भामध्ये काय पुढची बाब उचलायची कारण दोन दिवस दिल्लीत असताना मी एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आम्ही अनेकदा तिथं एकत्र असू साधारण एकंदरीत राज्य सरकारच्या संदर्भामध्ये येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये महायुतीची लाईन ऑफ एक्शन काय असली पाहिजे अशा पद्धतीची परिषद चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बरेच प्रमुख सहकारी भुजबळ साहेबांच्या सहित त्या ठिकाणी होतो आम्ही पण त्या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे आज हा वर्धापन दिन साजरा करत असताना मला डोळ्यासमोर येत आहे काळवेळी पुढाकार थांबत नसते बघता बघता पंचवीस वर्ष पूर्ण झाली दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला शिवाजी पार्कलाच प्रचंड संख्येने महाराष्ट्रातला आणि देशातले काही भागातले नेतेगण आलेले होते कार्यकर्ते आलेले होते त्याच्यातनं स्वाभिमानातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता स्वतः पवार साहेब सगळ्यांची तारीखांवर आणि बाकीचे सगळेच माध्यम त्यावेळेस साहेब असतील विजयदा पाटील असतील प्रभाव भूषण असतील तर आम्ही सगळेजण सेखंड कार्यकर्ते होतो आणि त्याच्यामध्ये समीरनं पण अतिशय महत्वाची भूमिका एकंदरीत तिथलं स्टेज आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता प्रयत्न केलेला होता आपण सगळे काळजीत होतो की पाऊस येतो का काय तर दहा जून सात जूनला आपल्या मुंबईमध्ये पाऊस सुरू होतो सुरू त्या ठिकाणी येतो मृत नक्षत्र सुरू होतं त्यावेळेस परंतु दुदैवाने पाऊस नाही त्यावेळेस पडला नाही फार पूर्णपणे महाराष्ट्रात गेफेरी प्रतिसाद दिला आणि तो सगळा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आला आता इथून पुढच्या काळामध्ये देखील अधिक सोमन हे लागलेला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे त्याच्याही संदर्भामध्ये बरंच आम्ही चर्चा केलेली आहे काय घडलं कसं घडलं कुठं आपण कमी करतो कुठल्या गोष्टी आता केल्या पाहिजे कुठं निर्णय घेतले पाहिजे कुठं दृष्टीकोन पुढं गेलं पाहिजे आणि कार्यकर्ता हा तर पक्षाचा कण असतो त्याच्यावर कार्यकर्त्यांना विश्वासावर देखील उद्याच्या काळामध्ये संघटनेमध्ये देखील अधिक तरुण चेहऱ्यांना पण वावून सगळ्यांनाच पुढं नेण्याचा प्रयत्न आणि सर्व जाती धर्माला एक न्याय देण्याचा प्रयत्न मी आपल्याला या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सगळ्यात असं इच्छितो शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आणि स्वर्गीय यशवंतराव साहेबांचा आदर्श आढळ्यासमोर ठेवूनच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल चाललेली आहे त्याच्यामध्ये कुठंही आपण तसंबर देखील कमी पडत नाही पुढेही कमी पडणार नाही ही पण खात्री मी आपल्या सर्वांनाच या आपण दिनाच्या जिल्हा वर्धाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो अधिक न बोलता बाकीचं विस्तृतपणे जेव्हा मी आपल्याला सांगतो ते जम्मकाला हॉलमध्ये प्रमुखांची भाषणं होणारच आहे त्यावेळेस माझं तिथं शेवट भाषण होईल त्यावेळेस मी माझी भूमिका देश पातळीवरची राज्य पातळीवरची एकादारी या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात किंवा काल मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काय करून याबद्दल संपूर्ण हितबूत माहिती मी तिथं देण्याचं काम करेल अशा प्रकारचा विश्वास देतो आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं जे जे माझे सहकारी जे जे कार्यकर्ते जे जे सेंट प्रमुख इथं उपस्थित राहिले त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा ता। तमाम सर्व कऱ्यांना त्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय जय